Shanti Bhavan, लेखिका Geetanjali Bhosale, भाग 5. गायत्री संध्याकाळी शांती भवनला पोचली. सदा आणि सावित्रीला तिने तिची शंका बोलून दाखवली. या घरात गेल्या काही दिवसांपासून ज्या घटना घडतायत त्यामागे शांतीदेवींचंच भूत आहे यावर त्या दोघांचाही विश्वास बसला. पण हा प्रश्न आता सोडवायचा कसा याची चिंता त्यांना भेडसावत होती. गायत्रीताई, गायत्रीताई, आपल्याला मुलांना वाचवायला हवं. आपण त्यांना घेऊन इथून कुठेतरी लांब जाऊया का? त्याने काय होणार? त्याने तूर्तास सुटेलही प्रश्न, पण कायमचं सोल्युशन नाहीये ना हे. कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या रूपात शांतीदेवी या मुलांच्या आयुष्यात येतच राहतील, त्यांना झपाटतच राहतील. आपल्याला काहीतरी कायमचा बंदोबस्त करायला हवा. मला वाटतं आपण आधी अनन्याशी बोलून घ्यावं. कितीही झालं तरी प्रधान कुटुंबाची मोठी मुलगी आहे ती, तिला सगळ्या गोष्टींची कल्पना आपल्याला द्यावीच लागेल, सदा म्हणाला. त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे तिलाही या घरात कुणीतरी आहे हे नेहमी जाणवत असतं. तिच्याशी बोलणारी तिची आई आहे असा तिचा ठाम विश्वास आहे. कदाचित कदाचित ती आपल्याला मदत करू शकेल. मदत? कसली मदत? हे बघ सदा, तिच्या थ्रू आपण शांतीदेवींशी संवाद साधला तर म्हणजे त्यांना काय हवंय हे तरी कळेल आपल्याला. शांतीदेवींशी बोलायचं म्हणजे?
Sample complete. Ready to continue?